श्री स्वामी समर्थ. दीपदया व्लॉग्समध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. दीपदया स्पेशल कोंबडी वडे कसे करायचे ते आज आपण पाहूयात. सगळ्यात पहिले आपण चिकन ग्रेव्ही करून घेऊ. चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे.
कढईत मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत तापलं की त्याच्यात आपण इतर साहित्य घालणार आहोत.
होल आहे त्याला होल.
आता तेल छान तापलेलं आहे, त्याच्यात मी तमालपत्र, थोडा ठेचलेला लसूण घालून घेतलाय. तेल छान तापलंय, लसूण पण चांगला तडतडला. त्याच्यात मी बारीक चिरलेला कांदा ऍड करते. कांदा थोडा आपण जास्त प्रमाणातच वापरणार आहोत, कारण आपल्याला त्याच्याशी घट्टसर ग्रेव्ही करायची. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत आपण त्याला परतून घेणार आहोत. कांदा छान परतला जातोय, मस्त गुलाबी रंग त्याला हळूहळू यायला लागलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी झटपट मालवणी वडे कसे करायचे ह्याची पण रेसिपी दाखवणार आहे, नक्की बघत राहा. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आज मला कोळी वडे.
आता आपण ह्याच्यात थोडं हिंग ऍड करणार आहोत. कांदा आता बऱ्यापैकी शिजलेला आहे, त्याच्यात आपण टोमॅटो बारीक चिरलेला घालून घेणार आहोत. टोमॅटो मी खूप जास्त वापरत नाही, कारण मग आंबटसर अशी चव लागते. थोड्या प्रमाणात घातलं की ते छान मिळून येतं आणि चव पण छान येते. हे मिश्रण कांदा टोमॅटोचं छान तेल सुटेपर्यंत आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटोचं मिश्रण पण आता व्यवस्थित शिजलेलं आहे. त्याच्यात आपण आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता मी साधारण 1 किलो चिकनची ग्रेव्ही बनवत आहे, कारण आज अचानक मला कोंबडी वड्यांची ऑर्डर आली. मग म्हटलं आज जर मी ही रेसिपी करते तर तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करावी, म्हणून ही मी तुम्हाला दाखवणार आहे. नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मी आलं लसूण पेस्ट ह्याच्यात घालून घेतली आहे. हे चांगलं मिक्स करून घेतलंय. ह्याच्यात आता हळद आणि दीपदया स्पेशल घरगुती मसाला आपण घालून घेणार आहोत. हळद, हा दीपदया स्पेशल घरगुती मसाला. साधारण 4 चमचे मी हा मसाला याच्यात घालून घेतलाय. मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमचा मसाल्याची जशी टेस्ट असेल, तिखट आहे कमी तिखट आहे त्याप्रमाणे तुम्ही मसाला घालून घेऊ शकता. मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. आता या कांदा टोमॅटोच्या मिश्रणाला छान तेल सुटलेलं आहे. त्याच्यात आपण आता चवीनुसार थोडं मीठ घालून घेणार आहोत, कारण मी चिकनला काहीच लावलेलं नाहीये. तर मी मीठ घातलेलं आहे. मीठ देखील आपण ह्या मिश्रणात छान परतून घेणार आहोत. आता याला खूपच छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यात आपण चिकन घालून घेऊ. चिकनचे पीसेस पण तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही ठेवू शकता, लहान मोठे. चिकन छान मी मिक्स करून घेतलाय व्यवस्थित, परतून व्यवस्थित परतून परतून घ्यायचे आपल्याला, म्हणजे प्रत्येक चिकनच्या पीसला आपला जो मसाला आहे तो छान लागेल. आता आपण झाकण ठेवून 5 मिनिटं वाफेवर शिजवणार आहोत. झाकणात मी थोडं पाणी घालतीये. छान उकळ वरती उकळ येईपर्यंत, वाफ येईपर्यंत आपण ते चिकन आता शिजून घेणार आहोत आणि ताटातलंच पाणी आपण त्याच्यात घालणार आहोत. आता चिकनला छान वाफ आलेली आहे, पाण्याला पण बुडबुडे सुटलेत. तर आता आपण हे ताटातलं पाणी चिकनमध्ये घालणार आहोत, कारण हे चिकन जे आहे ना ते आपल्याला या ताटावरच्या पाण्यातल्या त्या वाफेने शिजून घ्यायचं आहे.
परत आपण एकदा चिकन बघणार आहोत आणि ताटातलं पाणी आपल्याला चिकनमध्ये घालून घ्यायचंय, कारण ह्याच्याबरोबर आपण वडे करणार आहोत. वडे खायला थोडीशी ग्रेव्ही पण लागणार आहे, त्यामुळे चिकन शिजेपर्यंत आपण
झाकण ठेवणार आहोत. हे चिकन आता छान शिजलेलं आहे. त्याच्यात आपण कांदा खोबऱ्याचं भाजलेलं वाटण टाकणार आहोत. कुठल्याही कंपनीचा चिकन मसाला मी ॲड करत नाही. तुम्हाला जशी दाटसर ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही वाटण घालून घेऊ शकता. हे वाटण आपण या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घेऊया. चव वाढवण्यासाठी मी थोडी हिरवीगार कोथिंबीर पण घातली आहे. हे झालं आपलं कोंबडी वड्यांबरोबर खायचं चिकन तयार. तुम्हाला हवा असल्यास रस्सा घट्ट किंवा पातळ करून घेऊ शकता.
मालवणी पद्धतीचे कोंबडी वडे झटपट कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी अगदी सोपी आहे. पहिले आपल्याला एक भांडं म्हणजे एक साधारण माप ठेवायचं. एक वाटी मी तांदूळाचं पीठ घेतेय, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतोय, अर्धी वाटी बेसन आहे हे, अर्धी वाटी बारीक रवा आहे, ही धणा पावडर आहे, थोडं हिंग, थोडी हळद, थोडं किंचितसं लाल तिखट, ओवा, थोडं जिरं, चवीनुसार मीठ. पीठ सगळे एकत्र करून घेतलेली आहे. आता ह्याच्यात आपण कडकडीत तेलाचं मोहन घालून घेणार आहोत, म्हणजे वडे खुसखुशीत होतील. हे आपण तापवलेलं तेल किंवा मोहन आपण या पिठात ओतत आहोत. आता हे तेल गरम असेल म्हणून मी चमचा घेते मिक्स करायला. आधी आपण ह्या सगळ्या पिठात हे मोहन छान मिक्स करून घ्यायचे.
आता मी हे हाताने मिक्स करून घेते. ह्याच्या पिठात म्हणजे पिठात या तेलामुळे गुठळ्या झाल्यात, त्या छान मोडून घ्यायच्यात आपल्याला. आणि असं हे तेल प्रत्येक या पिठाच्या कणकणाला लागलं पाहिजे, अशी याची मूठ झाली पाहिजे. मग हे असं छान मिक्स करायचं आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वडे केले जातात. कोणी भाजणीचे वडे करतात, आम्ही देखील भाजणीचे वडे करतो, पण काही काही वेळेस कधी कधी झटपट ऑर्डर येते, त्यामुळे जर झटपट वडे करायचे असतील तर हा पर्याय अगदी छान आहे. करून बघायला काहीच हरकत नाही. वडे एकदम खुसखुशीत होतात, नक्की करून बघा. आता या पिठात मी गरम पाणी टाकून घेते. हे पीठ मी मिक्स करून घेते. तुम्हाला जर आवडत असेल थोडीशी गोडसर चव तर तुम्ही याच्यात गूळ देखील घालू शकता. आम्ही कधी कधी गूळ पण घालतो, पण प्रत्येकाच्या आवडीनुसार. काही गेस्ट सांगतात की आम्हाला गोड चव नको आहे, तर मग तो स्किप केला तरी चालतो. अदरवाईज थोडासा गूळ घातला तर अजून छान चव येते वड्यांना. हे वड्यांचं पीठ आपल्याला छान हाताने मळून घ्यायचं आहे. पीठ थोडं गरम आहे ना, म्हणून आईला सांगितलं की आई मला जरा पटकन मळून दे, त्यामुळे आई पीठ मळतीये. हे पीठ आपण छान मळले आहे मऊसर. आता 15 मिनिटांसाठी ते आपण झाकून ठेवणार आहोत. कढईत तेलही मी तापवत ठेवलेलं आहे. तेल छान तापलं की आपण त्याच्यात वडा सोडणार आहोत. वडा कसा थापायचा ते बघा. वडा थापायला तुम्ही केळीचं पान पण घेऊ शकता, पण आता संध्याकाळ होऊन गेली होती म्हणून मी केळीचं पान काढायला गेले नाही. मग तेलाच्या पिशवीतच मी हा वडा थापून घेते. तुम्ही होल मध्ये होलवाला किंवा असा प्लेन गोल पण वडा थापू शकता. दोन्ही थापून बघायचे, जो वडा छान फुगेल तसे करायचे. मी ते तेल तापलंय का बघते, छोटा पिठाचा गोळा त्यात टाकून बघते. आपण जो वडा थापून घेतला तो तेलात सोडणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे, कारण वडा आतून शिजला पण पाहिजे. त्याच्यावर असं झाऱ्याने थोडंसं तेल उडवायचं, म्हणजे वडा छान फुगतो. आणि वडा फुगला की उलट करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी वडा छान शिजून घ्यायचा आहे. गॅस बारीकच ठेवलेला आहे.
हे आपले मालवणी झटपट वडे तयार झाले आहेत. बघा कसा वडा मस्त फुगलाय, हा बघा, आणि चवीला पण खूप छान खुसखुशीत झालाय. हे झाले आपले कोंबडी वडे तयार. तुम्हालाही माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने वडे बनवतात हे मला नक्की कमेंट करून कळवा. आता ही माझी कोंबडी वड्यांची डिश मी आलेल्या गेस्ट समोर सर्व करणार आहे.
माझं नाव अतुल शिंदे. मी नाशिकवरून या ठिकाणी स्टेसाठी आलेलो आहे. 26 डिसेंबरपासून आज 27, आज सकाळी आलेलो आहे. या ठिकाणचा जो स्टे तो एकदमच अप्रतिम आहे. कुठल्याही प्रकारची कशीही तक्रार करण्यासाठी त्यांनी जागाच ठेवलेली नाहीये. आणि आम्ही इथे आलो त्यावेळेला विचार केला होता की जेवणाकरता आम्ही बाहेर जाऊ, पण आम्ही अशा वेळेला आलो होतो की आम्हाला बाहेर जाण्याकरता वेळ नव्हता, म्हणून म्हटलं आपण इथलं जेवण करू. म्हणून आम्ही इथं जेवण केलं. इथलं जे जेवण केलं तर मला असं वाटतं की पहिल्यांदाच इतकं अप्रतिम आणि सुंदर असं जेवण होतं. आणि मग त्याच्यानंतर आता हे संध्याकाळचं आम्ही जेवण करतोय. आम्ही ऑलरेडी डिसाईड केलं दुपारीच की आपल्याला बाहेर जायचंच नाहीये, घरच्यापेक्षाही एक उत्तम प्रकारचं जेवण या ठिकाणी आम्हाला मिळतंय, तर बाहेर उगाचच जाऊन अधिक जास्त पैसे देऊन आणि अधिक जास्त मसाल्याचं खाऊन त्रास का करून घ्यावा. तर आज आम्ही या ठिकाणी कोंबडी वडे ऑर्डर दिले होते आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता कोंबडी वडे आलेले, एकदम अप्रतिम अशी त्याची चव आहे. आणि सकाळी आम्ही जे सुरमईची थाळी मागवली होती त्याची सुद्धा खूप अप्रतिम अशी चव आहे. मला जर या ठिकाणी रेटिंग जर द्यायला लावली दीपदया करता तर मी 5 पैकी 10 देईन आणि खरोखर खूप सुंदर आहे. मी या ठिकाणी जे कोणी अलिबाग या ठिकाणी येतील त्या सगळ्यांना असं सुचू इच्छितो की जर तुम्ही या ठिकाणी आले तर निश्चितच दीपदया या कॉटेजला भेट द्या. तुम्हाला थोडीही तक्रार करण्यासारखा एकही मुद्दा मिळणार नाही. आणि याहूनही सगळ्यात जास्त महत्वाचं, इथला जो स्टाफ आहे की जो आपल्याला अटेंड करतो ते मला असं वाटतं की साखर तोंडात टाकूनच येतात आपल्याशी बोलायला, इतकं गोड आणि मधुर बोलतात. तर हा त्यांचा सगळ्यात मोठा प्लस पॉइंट आहे.
आणि एक मी सुद्धा सांगू इच्छिते की चव तर आपल्याला सगळीकडे मिळते.
Thank you.
बाहेर आपण पैसे देऊन म्हणजे चव विकत घेऊ शकतो, परंतु इथे जे आहे आम्हाला घरचं जेवण मिळालं आणि हायजीन मेन म्हणजे माझं सगळं महत्वाचं हेच असतं की स्वच्छ पाहिजे, पण इथे अगदी घरच्या सारखी स्वच्छता आहे, हायजीन आहे.
बरोबर.
आणि आम्हाला त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा जे पण आम्ही ऑर्डर दिली त्यांनी आम्हाला गरमागरम सगळं बनवून दिलं, घरच्या सारखं आम्हाला इथे फील आलं आणि खूप छान वाटलं. तर तुम्ही पण नक्की दीपदयाला भेट द्या.
तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल.
Thank you.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय!